मित्रांनो, काल उद्धव ठाकरे यांची लातूर जिल्ह्यामधील औसा या विधानसभा मतदारसंघामध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना स्वतःचं काहीतरी साध्य करून घेण्यासाठी काय गोडबोलेपणा करायचे आणि त्याचंच एक उदाहरण देताना त्यांनी सांगितलं की औसा विधानसभा ही आपल्याकडे होती, मात्र ऐनवेळी त्यांनी गोड बोलून उद्धवजी उद्धवजी म्हणून आपल्या पी एसाठी त्यावेळेसच्या म्हणजेच abhimanyu pawar जे आता औशामध्ये विधानसभेचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत घोळ घालून ती जागा सोडवून घेतली. मात्र आता याच आमदारांवरती देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी नको तितकी निष्ठा, कामापेक्षा जास्त निष्ठा दाखवणं हे किती अंगलट आलेलं आहे आणि त्यांच्यामुळे त्यांना पराभवाचा धोका बसू शकतो, धक्का बसू शकतो अशी परिस्थिती या विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली. नेमकं असं घडलंय काय बघा, हे जे आमदार आहेत ते देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय खास होते आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांना दोन हजार एकोणीस विधानसभेचं तिकीट दिलं गेलं. उद्धव ठाकरे हे काय धूर्त राजकारणी नाही, मग इतके दिवस विधानसभा आपल्याकडे असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या गोडबोलेपणाला ते बोलले आणि हक्काची जागा देऊन टाकली. ते निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी बरोबर शिवसेना म्हणजे ठाकरे गटाला लाथा घालायला चालू केलं. मात्र असं असताना जे इंटरेस्टिंग गोष्ट जी घडली ती वेळ आहे जरांगे पाटील यांची. जरांगे पाटील यांनी ज्या वेळेस आदळआपट करून देवेंद्र फडणवीस यांना थोडंसं आडवं तिडवं बोललं होतं, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी एका आमदारांची बैठक बोलावली. बैठक बोलावल्यानंतर त्यांनी जरांगे पाटील इतकं आदळआपट करतात, इतकं मला घालून पालून बोलतायत, तुम्ही का प्रतिकार करत नाही, प्रतिउत्तर का देत नाही असं सांगितलं. तुम्हाला माहिती असेल ते अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आणि दुसऱ्या दिवशी आशिष शेलार असतील, पुन्हा ते प्रवीण दरेकर असतील आणि त्यांच्या सोबतच हे महाशय सुद्धा म्हणजे abhimanyu pawar हे सुद्धा होते आणि बरोबर प्लॅनिंग ठरल्यासारखं त्यांचं झालं आणि जरांगे पाटील यांच्याविषयी धडाधड धडाधड बोलायला लागले आणि जरांगे पाटील यांच्यावर एस आय टी लावा अशी मागणी करायला लागले. त्या मागणीमध्ये हे आमदार सुद्धा होते. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांना उचला आणि थेट तुरुंगामध्ये डांबा असं म्हणणाऱ्या आमदारापैकी हे महाशय होते. कारण त्यांना त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आपली किती भक्ती आहे, किती निष्ठा आहे, आपण किती त्यांना मानतो, आपण एवढे मोठे रिस्क घेऊन आपल्या नेत्यांविषयी कसं पुढं होऊन ढाल बनवून त्या ठिकाणी जरांगे पाटलाला अंगावर घेतो हा दाखवण्याचा मोह abhimanyu pawar यांना आवरला नाही. त्यांना वाटलं असेल की अरे कोण हा जरांगे, काय यांची पात्रता काय, लायकी काय, देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे यांना कोण मानणार आहे. मात्र लोकसभेचा निकाल लागला आणि इतका भयानक दणका बसला की एकेकाळी याला उचला म्हणजे जरांगे पाटलाला उचला आणि तुरुंगामध्ये टाका असं म्हणणारे हे आमदार सरळ हात जोडून त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये गेले. जरांगे पाटील यांच्यापाशी गयावया करू लागले. पाटील, मी तुमच्या विरोधात कधीही नव्हतो, आयुष्यात तुमच्या विरोधामध्ये मी काहीही बोललेलो नाही, जे काय झालं ते चुकीनं झालं, मला माफ करा, असं गयावया या abhimanyu pawar यांनी जरांगे पाटील यांच्या पुढे केली. मात्र त्यानंतर सुद्धा जरांगे पाटील यांनी पाळणाऱ्यांच्या यादीमध्ये यांचं नाव प्रसार माध्यमामध्ये प्रसिद्ध झालं आणि तेव्हापासून फडणवीस यांच्या अतिशय जवळच्या आमदाराची विकेट पडणार अशी औसा विधानसभेमध्ये चर्चा सुरू झाली. परत त्यात झालंय असं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच विधानसभा मतदारसंघामधून ठाकरेंचे जे उमेदवार होते ओमराजे, त्यांच्या मशालीला थोडी थोडकी नव्हे तर पस्तीस हजाराची लीड भेटली आहे. तुम्ही कल्पना करू शकता की आता पस्तीस हजाराची लीड मोडून कोणी विजय मिळवू शकेल का? परत ते आता जरांगे पाटील यांनी माघार घेतली आणि त्यांनी जवळपास स्पष्ट करून टाकलंय की भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना पाडा. बरं, त्यात या आमदारांनी तर थेट जरांगे पाटलांना उचला तुरुंगात टाका अशा प्रकारची भाषा सुद्धा केली होती. आणि त्यामुळं आपल्या नेत्यांच्या पुढं पुढं करणं हे abhimanyu pawar यांना चांगलं जड जाणार आहे आणि यातून सरळ सरळ लॉटरी हे ठाकरे गटाला म्हणजेच त्या ठिकाणी मशालीला भेटणार आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत Dinkar Mane हे सध्या मोठ्या लीडनं विजयी होतील, कारण त्यांचं बोलणं एक वेगळी त्यांची स्टाईल आहे आणि त्यामुळे गेले कित्येक दिवस झालं त्यांनी abhimanyu pawar यांना बरोबर चक्रव्यूहामध्ये घेरलेलं आहे. आणि त्यामुळं महाभारतातलं अभिमन्यू जसं चक्रव्यूहामध्ये अडकलं होतं तसंच फडणवीस यांच्या पुढं पुढं करण्याच्या नादात, त्यांना निष्ठा दाखवण्याच्या नादामध्ये यांचा बरोबर या ठिकाणी गेम होताना दिसतोय. कारण असेच एक आमदार होते तुळजापूरचे राणा पाटील, यांना सुद्धा जरांगे पाटील यांच्यापाशी जाऊन त्या ठिकाणी सॉरी म्हणावं लागलं होतं. या, या, याचा परिणाम आता कदाचित थोडाफार मराठा मतं त्यांना मिळतील सुद्धा, पण लोकसभेमध्ये हसका इतका मोठा हबाडा जरांगे पाटलांना दिलाय की आता देवेंद्र फडणवीस यांच्या निष्ठा दाखवता दाखवता जरांगे पाटलांसोबत निष्ठा दाखवायला आता त्यांना भाग पडावा लागतंय. तरी देखील त्यांचा विधानसभेमध्ये गेम होणार अशी औसामध्ये मात्र चर्चा आहे.